भगवत कृपा जागृत आहे तेव्हा आपण एकतेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टीमची अंतर्गत आज श्रीमाननीय बाबांचे सेवक निखारदादा यांच्या निवासस्थानी नवव्या हवन हवनानिमित्त एका भगवंताचे कार्य संपन्न झाले. संपन्न झालेल्या कार्यक्रम कार्यानिमित्त एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली. या चर्चा बैठकीला सृष्टीविधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. त्या भगवंताला माझा प्रणाम. आपणा सर्वांचे सह सद्गुरू समर्थ सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. बाबांच्या प्रत्येक कार्याला समर्पित जीवन जगणाऱ्या मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे. आईंना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान्य मेश्रामजी काकाजी यांना माझा नमस्कार. उपाध्यक्ष काकाजी यांना यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे संचालक दादा अजय दादा यांना माझा नमस्कार. मंचावर उपस्थित ज्येष्ठ सेवक श्रीमान्य पराते दादा यांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. संचालक दादांनी मला अनुभवातून त्या मार्गाविषयी काहीतरी सांगण्यासाठी सांगितलेलं आहे. तेव्हा मी माझ्या अनुभवातून बाबांचा मार्ग मी माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करतो. बाबा त्या शब्दांना नक्कीच यश देतील. बाबांनी या मार्गाला सर्वात म्हणजे महत्वाचा म्हणजे सर्वांचा अनुभवच आहे की हा मार्ग म्हणजे दुःखी आणि कष्टी लोकांचा. इथे अमीर नाही आणि सुखात लोळलेला एखादा व्यक्ती नाही, आलेला असेल तो दुःखी आणि कष्टी. का बरं हा बाबांनी मार्ग एका दुःखी कष्टी लोकांचा दृष्टिकोन समोर ठेवून त्या एका भगवंताला आपल्या सर्वांना सारखं वाटून दिलेला आहे. एक छोट्याशा पौराणिक कथेवरून आपण या मार्गाची ओळख आणि बाबांचा आदर्श कोणता होता तो आपण लक्षात येण्याचा प्रयत्न करू.
प्रत्येकांना एक कथा माहित आहे की वाल्याचा वाल्मिकी, नाही का? वाल्याचा वाल्मिकी, घोर अपराधी, ज्याच्यापाशी दया आणि माया नाही, त्रैलोक्याचा आधार, नाही का? त्रैलोक्याचा म्हणा त्रेतायुगातील त्रेतायुगातील एक घटना आहे. आणि आता तर आपल्या बाबांनी मार्ग दिला आहे आपल्याला कलियुग. त्रेतायुगातली घटना आहे. महर्षी वाल्याचा वाल्मिकी कसा झाला, त्या कथेतला आपण सार घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून बाबांनी हा जो मार्ग तयार केलेला आहे आपल्या दुःखी कष्टी लोकांचा, त्याचा आपल्याला अनुभव तर आलेलाच आहे, पण एक त्या मार्गाची जे मूळ आहे ते पुन्हा पुन्हा आपल्या जीवनाशी घट्ट होण्याचा प्रयत्न आपण करू. जेव्हा वाल्या कोळीचा कहर जेव्हा त्या जंगलात आणि अपराधी कृत्य त्यांच्याकडून वारंवार घडत होते, तर राजा महाराजा सुद्धा आणि जाणाऱ्या येणाऱ्यांच्या मनामध्ये असंख्य प्रकारची दहशत होती. पण शेवटी दुःखी आणि कष्टी त्यांच्याच घरी संतांनी जन्म घेतलाय आणि देवी देवतांनी सुद्धा जन्म घेतलाय. तर महर्षी वाल्मिकी, महर्षी नारद त्यांच्यासाठी स्वतः उतरले इकडे खाली आणि वाल्याच्या जवळ जाऊन म्हणतात की वाल्या, तू हे जे करतोय ते पाप आहे. हो म्हणे, मी हे करतोय हे पाप आहे, माझी ही रोजीरोटी आहे बाबा, त्याच्यावर माझं घर चालतंय. मग म्हणे तुझं याच्यावर घर चालतंय तर घरी जाऊन एकदा विचार म्हणे की हे जे तू पाप करतोय ह्या त्या पापामध्ये तुझे संपूर्ण परिवार त्याचा वाटेकरी आहे का? म्हणे हो, का बरं नाही, मी सर्वांसाठी कमवतो, सर्वांसाठी जेव्हा कमवतो तर त्या माझ्या कमाईचा हिस्सा म्हणून त्यांचा पापच पाप सुद्धा त्यांच्या म्हणजे वाट्याला येणार म्हणे. जा एकदा म्हणे तू आपल्या घरी. नारदांनी त्या वाल्याला घरी पाठवलं आणि त्या परिवारातल्या सर्व लोकांना वाल्याने विचारलं की मी जे हे पाप करतोय ह्या पापामध्ये तुम्ही वाटेकरी आहात का? तेव्हा परिवारातल्या सर्व सदस्यांनी सांगितलं की नाही, तुमचं कर्तव्य आहे म्हणे आमच्या परिवाराला, परिवाराचं भरण पोषण करणं, ते तुम्ही कोण्या पद्धतीनं करता हे संपूर्ण जिम्मेदारी आणि ते कर्तव्य तुमचं आहे. म्हणून म्हणे तुम्ही जे करता ती जी कमाई आमच्यापर्यंत आणून सोडता त्या पापाचे वाटेकरी आम्ही नाही. वाल्याला वाटलं एवढे जीव सोडून सर्वांचे घर उद्ध्वस्त मी केले आणि माझा परिवार सुद्धा माझ्यासोबत नाही. तेव्हा वाल्याच्या अंतःकरणामध्ये परतीची वाट. कोणती परतीची वाट? प्रत्येक व्यक्ती अपराधी असो की निरपराधी असो, प्रत्येकाच्या आतमध्ये एक ज्योत आहे आणि ती आनंद आपल्याला जीवनात आणि समाधान प्रत्येकाला हवं आहे.
बस जागृती झाली. गेला नारदाजवळ आणि म्हटलं की नाही, मी आजपर्यंत खूप चुकलोय, माझ्याकडून असंख्य पाप घडले आणि माझा परिवार माझ्या सोबत आज नाही, मी आज एकटा झालो, ज्यांच्यासाठी मी जीवारात्र करत होतो एवढे पाप केले, लोकांचे मुंडके छाटले, कोणाचाही विचार केला नाही, लहानाचा नाही, मोठ्याचा नाही, अमीराचा नाही, गरीबाचा नाही, फक्त मी माझं म्हणजे लूटमार करणे आणि आपल्या परिवाराला जगवण्याच्या पलीकडे दुसरं काही केले नाही. मी माझ्या कर्माने चुकलो. काय झालं? मी माझ्या कर्माने चुकलो, आता मला क्षमा करा. नारदाच्या चरणी गेला वाल्या. आणि तुम्हा सर्वांनाच माहित आहे की तोच नारद, तोच दीक्षा देणारा नारद आणि तोच वाल्या कोळी एक महर्षी वाल्मिकी ऋषी म्हणून आपल्या सर्वांच्या समोर आहे. माझा सांगण्याचा तात्पर्य एकच आहे या कथेतून की दुःखी कष्टितांच्याच घरी तुम्हाला जाणीव आहे त्या भगवंताची. दुःखाची जाणीव ज्याला जेवढ्या तीव्रतेनं आहे तेवढ्याच तीव्रतेनं भगवंताची ओढ लागेल. कारण जो उत्तरेकडे चाललेला आहे, जो दुःखाच्या दुःखाकडे चाललाय, वाईट कर्माकडे चाललाय, जर त्याच्यात जागृती जर झाली तर त्याचा यू टर्न होण्यासाठी वेळ लागणार नाही. म्हणून सर्वात आधी बाबांनी हा जो मार्ग जो तयार केला आहे, दुःखी कष्टितांचा मार्ग आहे. बाबा म्हणतात जपी आणि तपीला सुद्धा हा भगवंत मानणारा नाही आहे.
सोनू घेऊन जा.
या भगवंताची ओळख जी आहे हा जपी आणि तपीला होणार नाही आहे. भगवंताला एकच आवडते. बाबांनी म्हटलं मी माझ्या भगवंताला जे आवडलं ते दिलं, म्हणून माझा भगवंत आज माझ्या शब्दावर उभा आहे. भगवंताला नारळ नाही दिला, प्रसाद नाही दिला, हार नाही दिले, तुरे नाही दिले, जप आणि तप नाही दिलं बाबांनी. बाबांनी सांगितलं होय मी स्वाभिमानानं सांगतोय बाबा. काय सांगते बाबा स्वाभिमानानं? होय मी त्यागी आहो, मी त्यागी आहो असं स्वाभिमानानं सांगतात बाबा. मी माझ्या जीवनात माझ्या बा भगवंताला जे वाटलं, जे प्रिय होतं ते प्रिय दिलं, म्हणून भगवंत आज माझ्या शब्दावर उभा आहे.
मम्मीकडे जा, मम्मी बोलत जा, घे मोबाईल घेऊन जा, हे घे मोबाईल घेऊन जा, मम्मीकडे जा, मोबाईल देऊन ये.
म्हणून आता दादांनी सांगितलंय, पराठे दादांनी, किती सुंदर अनुभव आहे. प्रत्येक शब्दांचा सार जर आपण जर तोडला तर त्याच्यातून काहीतरी खूप काही घेण्यालायक काही चर्चा बैठकीचं माध्यमच ते आहे. चार तत्व तीन शब्दाची आणि पाच नियमांची ही शाळा जर आपण आपल्या विचारातून जर त्या सारणीतून जर आपण जर शब्दाचा शब्द जर अर्थ जर काढला, पण आपण चिंतन करत नाही. दादांनी एकच सांगितलंय की साधा सेवक त्यागी सेवकाच्या सान्निध्यात होता तर त्याचा प्रभाव काय झाला? काय आहे हो साध्या सेवकामध्ये आणि त्यागी सेवकामध्ये फरक? एक्केचाळीस दिवसाचा त्याग म्हणजे त्याच्या जीवनाची सिद्धी आहे. काय आहे? सिद्धी आहे.
चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाची अमल तुमच्या त्या चेहऱ्याकडे पहा, त्यागी माणसाच्या केसाले तेल राहत नाही, अंगाले साबण राहत नाही, पण त्याच्या चेहऱ्यावरचं तेज बघा किती तेजमय राहते. कारण काय असेल? एकच फक्त भगवान बाबा हनुमान. आपणा सर्वांना अनुभव आहे, हा प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे, पण आपण त्या अनुभवाला तिथल्या तिथंच ठेवतो, आलेल्या परिस्थितीला विसरतो. आणि हे भगवंताला माहित होतं, म्हणून भगवंताने पहिला शब्द जो काढलाय तो मानव म्हणून किंवा शिष्य म्हणून नाही काढलाय. काय काढलाय? ते सेवक. हे सेवक, मैं सबका भगवान हूं, तू मानव है, उनमें से तू एक मानव है जो बेईमान है. बाबांनी, भगवंताने बाबाला शिष्य म्हणून किंवा कोणताही खूप माझी सेवा केली बा की खूप माझी भक्ती केली बा म्हणून जवळ नाही केलंय, सेवक म्हणून त्याचा स्वीकार केलाय. आणि सेवकाचं काम कोणतं आहे? आपल्या मालकाचा आदेश. मग ह्या मार्गातले आपण कोण? सेवक. आणि आपलं काम कोणतं आहे? आपल्या मालकाचा आदेश जो आहे तो आदेश मानणे. कोणता आदेश आहे मग आपल्या बाबांनी दिलेला? सत्य मर्यादा प्रेम. त्या सत्य मर्यादा प्रेमाला आपण आपल्या हृदयात उतरवलं पाहिजे. नुसत्या शब्दानं तो साकार होणार नाहीये, भगवंताचे गुण दिसणार आहे आपल्याला. आणि या सत्य मर्यादा प्रेमातूनच त्याचा आपल्याला आकार दिसून येईल, त्याचा अनुभव आपल्याला घेता येईल. आणि तो अनुभव प्रत्येक सेवक सेविकाला ह्या मार्गात आलेला आहे. असा एकही सेवक नाही की मला अनुभव आलाय तर चल तुला मी विश्वासानं सांगतो म्हणून. नाही नाही, प्रत्येक सेविक सेविकाला ह्या मार्गात आलेल्यानंतर अनुभव झालेला आहे. पण मानव यह बेमान है. मग काय करायचं आपल्याला? बाबा म्हणतात की मला खूप वाईट वाटलंय की जेव्हा भगवंताने मला म्हटलंय की मुझे हे मानव तू बेमान आहे.
हॅलो.
मग ह्या शब्दात आपल्याला संशोधन करायचं आहे की आपल्याला काय बनणे आहे?
चर्चा बैठक मध्ये आलो
सेवक बनणे आहे. वा दादी दीदी धन्यवाद, खूप छान उत्तर. काय बनणं आहे? सेवक बनणे आहे. मानव तर आपण जन्माला चाललोय, पण मानव वृत्तीत मरायचं नाही आहे, त्याच्यापेक्षा वर काहीतरी करून जायचं आहे. आणि तेच आपल्या भगवंताला प्रिय आहे. म्हणून तो निराकार भगवंत साकार रूपात तुम्हाला कुठे नाही कुठेतरी मार्गदर्शकाच्या माध्यमातून, गुरुतत्वातून तो तुमच्यापर्यंत त्याची हाक नक्कीच पोहोचते.
ये मा दे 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 बॉटल दे.
फक्त आपल्याला पाहिजे ते आपल्या जीवनाचं समर्पण. समर्पणाची जर भावना जर आपण जर ठेवली तर ते भगवंत आपल्या जवळ नक्कीच उभा आहे. आणि ती जागृती आताच पराठे दादाने सांगितलंय की साधा सेवक आणि त्यागी सेवकांचं सानिध्य भगवंताची जागृती चोवीस तास आपल्या सोबत आहे, पण त्या जागृतीचा अनुभव जे आहे आणि त्या समर्पणाची भावना जी आहे ते आपण टिकून ठेवू शकत नाही. का बरं? कारण आपले जुने संस्कार आपण आपले तोडण्यास तयार नाही आहोत. ते आपली कमजोरी आहे. आपण आपला क्रोध संपवतो टाकतो, तोही संपवून टाकत नाही. क्रोधाची क्रोध एक शक्ती आहे. आपल्या शरीरामध्ये एकच एक शक्ती प्रवाहित राहते. क्रोध आहे, लोभ आहे, कोणता आहे, कुठेतरी ते प्रवाहित आहे, पण त्याला बघणारा आपणच आहो ना. मग स्वतःच काय आहे आपलं अस्तित्व, हे अस्तित्व आपलं जागृती घ्या आणि बाबाच्या तत्वशब्द नियमाचं जर पालन जर केलं, पालन म्हणजे काय हो, आपल्या जीवनामध्ये तिला उतरवायची आहे, आपल्या स्वभावात तिला उतरवायची आहे, आपल्या चालण्यात, बोलण्यात आणि वागण्यात तिला उतरवायची आहे. हेच बाबाची शिकवण आहे. आणि तेव्हा कळून येईल आपल्याला की हा मानव धर्म साधा सुद्धा नाही आहे. संत महात्मे ज्यांना जे साध्य झालेलं नाही आहे, मुक्तीचा मार्ग बाबांच्या जीवनातला बाबांनी सांगितलेला प्रसंग आहे. यादवराव महाराज मार्गदर्शनात तुम्ही ऐकलं असाल बाबांच्या, की बाबांच्या वहिनीच्या स्वप्नात जाऊन म्हणतात, ज्यांना एवढा अधिकार आहे की दुसऱ्याच्या स्वप्नदृष्टीत जाऊन विचारण्याचा कोणता अधिकार, की कोण है तुम्हारे घर में त्यागी जो मुझे मुक्ती दिला सके. ज्यांचे हजारो शिष्य कृष्ण भक्त होते यादवराव महाराज, त्यांना मुक्ती देणारे बाबा आहे. कशामुळे घडलंय? कोण है वो त्यागी तुम्हारे घर में जो मुझे मुक्ती दिलाने वाला है. त्या बाबांच्या प्रत्येक शब्दांची आपण जागृती घेतली पाहिजे आणि आपल्या हृदयाची गाठ घट्ट बांधली पाहिजे. असा मार्ग पुन्हा भेटणार नाही. आपले अवभाग्य आणि ते जे आपल्या जीवनात जे दुःख आलं त्याला आज आपण प्रसाद समजू. जर तो प्रसाद आपल्या जीवनात जर नसता तर आपल्या ह्या परमात्मा एक मार्गाशी आपली गाठ पडली नसती. मग तो प्रसादावर पुन्हा प्रसाद घेण्यासाठी आपल्याला मागे वळायचं नाही आहे. तो प्रसाद एक आपल्याला अनुभव आहे, आपला तो कुठेतरी एक प्रेरणास्थान आहे, प्रेरणा होती ती आपली. त्या प्रेरणेतून आपल्याला हे जागा मिळालेली आहे. त्या जागेला आपण सदैव जागृत ठेवू. एवढ्या सदिच्छा देऊन मी माझे दोन शब्द समाप्त करतो. माझ्या बोलण्यात नक्कीच त्रुटी कमी जास्तपणा नक्कीच घडल्यात, चुकाही घडल्यात. त्याबद्दल मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुगदेवजीला क्षमा मागतो, मातोश्री आई वाराणसीला क्षमा मागतो. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक दादा तसेच सर्व सेवक सेविका, बाल सेवक सेविका या सर्वांना क्षमा मागून माझे दोन शब्द इथेच समाप्त करतो. सर्वांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार.